शिबिराचं आयोजन आहे, कोणत्या संदर्भात आयोजन केलं?
सन्माननीय नगरसेवक शैलेश मनोहर पाटील साहेब यांच्या सहकार्याने उद्योजक कैलाश मनोहर पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त रिलायन्स टॉवर शिवसेना शाखा आणि दिवा विकास प्रतिष्ठान यांच्या मार्फत या परिसरातील लोकांच्यासाठी महाआरोग्य शिबिर आयोजित केलं होतं. या शिबिरामध्ये मोफत तपासणी, मोफत ECG, हृदयासंदर्भात जे काही आजार असतील त्यांचं
मध्ये नगरसेवक, कार्यसम्राट नगरसेवक शैलेशदादा पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाने आणि श्री कैलेश मनोहर पाटील समाजसेवक यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज या ठिकाणी दिवा विकास प्रतिष्ठान शिवसेना शाखा रिलायन्स टॉवर आणि हरदेव हॉस्पिटल मल्टीस्पेशालिटी यांच्या वतीने दिव्यातील नागरिकांसाठी आज शिवसेना शाखा रिलायन्स टॉवर इथे महावैद्यकीय शिबिर आयोजित केलं होतं. आणि या वैद्यकीय शिबिरामध्ये परिसरातील नागरिकांसाठी मोफत तपासणी आणि मोफत उपचार, तसेच या उपचारातून जे रुग्ण असतील त्यांचं काही निदान होईल, त्या निदानावरती हरदेव हॉस्पिटल इथे शासकीय योजनामधून मोफत उपचार केले जातील किंवा मोफत शस्त्रक्रिया केल्या जातील, असं या वैद्यकीय शिबिराचं स्वरूप होतं. आणि या वैद्यकीय शिबिरामध्ये शिबिर इथे राबवत असताना आपल्याला ठाऊकच आहे की दिवा शहरामध्ये माननीय नगरसेवक शैलेशदादा पाटील असतील की समाजसेवक कैलेशदादा पाटील असतील, या पाटील कुटुंबियांच्या वतीने दिवा शहरामध्ये अनेक उपक्रम राबवले जातात. मग ते उपक्रम सामाजिक असतील, शैक्षणिक असतील, आरोग्यविषयक असतील या धार्मिक कार्यक्रम असतील, परंतु वर्षभर या दिवा शहरामध्ये या दोन्ही या भावांच्या वतीने दिवा शहरामध्ये अनेक कार्यक्रम राबवले जातात आणि त्याचा लाभ दिवा शहरातील अनेक नागरिक घेत असतात.
किती नागरिकांनी या आरोग्याचा लाभ घेतला आजच्या दिवशी?
सकाळी या ठिकाणी जेव्हा शिबिर माननीय शैलेशदादा पाटील साहेब यांच्या वतीने यांच्या हस्ते या शिबिराला प्रारंभ झाला आणि शैलेशदादा यांच्याबरोबर शिवसेना विभाग प्रमुख भालचंद्र भगत साहेब, उपविभाग प्रमुख श्री समीर पाटील साहेब आणि आजचे या कार्यक्रमाचे सत्कार मूर्ती ज्यांचा 22 तारखेला वाढदिवस आहे असे समाजसेवक श्री कैलेश मनोहर पाटील आणि असंख्य आमचे शिवसेनेचे आणि मुंब्रा कॉलनी रिलायन्स टॉवर या शाखेचे शाखा प्रमुख pradeep patil असतील, अनेक आमचे कार्यकर्ते असतील, उपशाखा प्रमुख आमचे जगदीश कदम, तसेच उपशाखा प्रमुख आमचे संतोष तांबे, आणखीन तसेच उपशाखा प्रमुख आमचे मनोहर सकपाळ साहेब, रुपेशजी लाड साहेब आणि अनेक आमच्या महिला कार्यकर्त्या जे आम्हाला नेहमी या ठिकाणी सतत मदत करत असतात, असे दादांचे कार्यकर्ते माऊली मोहिते साहेब, या असंख्य कार्यकर्ते, महिला कार्यकर्ते, आमच्या ज्येष्ठ कार्यकर्ते आमचे या ठिकाणी उपस्थित होते. आणि हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी गेल्या 2 दिवसांपासून त्यांची तयारी होती, तिथे चालू होती. आणि या शिबिराच्या माध्यमातून अनेक नागरिकांनी या ठिकाणी उपचार घेतलेले आहेत. आणि मी सांगू शकतो की सर्वांनी याबद्दल शैलेशदादा पाटील साहेब आणि कैलेश मनोहर पाटील साहेब यांना धन्यवाद दिलेले आहेत.